मित्रांनो, आजचं पहिलेच मैदान आणि अशी दुसरी मुलाखत आहे आपली. अं, पहिल्या मैदानात अं, वासरानं गुलाल केलाय. तर आता कुठल्या गावचं वासरू आहे?
हा वासरू कापिलचा आहे, जीवलग दोस्ती ग्रुप कापिल यांचा सरदार.
हम्म. हम्म.
पहिलेच मैदान आहे, पहिल्याच मैदानात आज राहिले गाडी.
हम्म. वासरू हे कुठून खरेदी कुठून केलेलं?
हे म्हैसूरमधून गाडीतून घेतलेलं आहे.
हम्म. आता वासरू ही गाडीतून घेतलं आणि पहिल्या मैदानात अं, मैदानात त्यानं गुलाल मिळवून दिला. असं वाटलेलं गाडीतनं खरेदी केलं तेव्हा की आपल्याला पहिल्या मैदानात वासरू आपण उतरवीन आणि गुलाल करून देईल?
नाही, विषय काय झालाय, आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, पण गाडी सारखी दोन नंबरला उतरायची, थोडक्यात मार खायचा.
हम्म. हम्म.
पण अक्षरशः आज चा- आनंद झालाय की म्हणजे आज आम्ही गुलालात राहिलो, हे आम्हाला अभिमान वाटतोय आमचा.
कुठल्या खांदी पळतंय?
हा उजवा खांदा आहे पब्लिक आणि आतून दोन
हम्म. काय त्याचं वैशिष्ट्य सांग चला वासराचं की वासराचं.
वासराचं वैशिष्ट्य असं आहे की वासरू एकदम असं हे आहे, म्हणजे कडक आहे वासरू, असं कोणाला भेट नाही, पब्लिकला भेट नाही आणि सवय चांगली आहेत, म्हणजे असं खाली सुट्टीला दमवत नाही, काय नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि पळायची दाटी वासरा चांगले आहे, खालच्यापेक्षा पुढचं रान वासरू चांगलं काढते आणि कुठलाही जरी बैल असला तरी त्या बैलाला कमी पडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हां,
आता ज्यावेळेस अं, आपण वासराचा सांभाळ करत असतो ना, त्यावेळेस त्याच्यावर भरपूर अं, कष्ट घेतलेलं असतं. कारण अं, एखादं वासरू आपण घ्यायचं आणि त्याला घडवायचं, तर ह्या गोष्टी आहेत ना, कशा कशा केल्या की घेतलं, घडवलं?
नाही घडवलं पाहिजे, कारण कसं आहे, घेतल्या आपल्याला घेतल्या घेतल्या काही अंदाज येत नाही की वासरू पुढं काय करेल.
हम्म. हम्म.
पण आपण वासरू घेतल्यानंतर त्याला व्यायाम देणं, त्याला चांगलं वळण लावणं, चांगला बैल घालणं, मग आपण जर चा कष्ट चांगलं घेतलं तर शंभर टक्के त्याचं फळ चांगलंच मिळणार.
हम्म. हम्म.
आणि पैऱ्याच्या बाबतीत पण आपल्याला भरपूर अडचण आली.
हम्म.
आपलं वासरू पहिल्यांदा खाली कमी पळायचं, पुढं जास्त पळायचं, किंवा एकदा मग खाली कमी पळायला पुढे जास्त पळायचं.
हम्म. हम्म.
पण पैराव्यानं पण आमचे मित्र कोळ्याचे प्रसाद लटके याने आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
हम्म. हम्म.
आणि ह्या बैलावर आपण तीन मैदान केलेत, पण असं थोडक्यात मा मार खाल्ला किंवा कुठं गाडी बाहेर नाही आली, काय झालं, मग खरोखरच तरी मी प्रसाद लटक्यांना देतो, त्यांच्या बैलाला देतो.
हम्म. हम्म. आज आज ह्यो गुलाल किती दिवसातून भेटलाय तुम्हाला?
आता आम्ही वर्ष वासरू वर्ष झालं, आम्ही त्या दिवशी मासुरण्याच्या मैदानाला दोन नंबरला उतरलो गटालाच, आणि त्याच्यानंतर आम्ही हाच पायरा केला आणि आज गुलाल मिळाला मला.
हम्म. हम्म. म्हणजे एवढ्या दिवस तुम्ही अं, कष्ट करत होता आणि आज अं, गुलाल मिळाला, म्हणजे आज यश मिळालं तुम्हाला.
हा मिळालं. मग प्रसाद लटकेने सकाळी सांगितलेलं आम्हाला की आपला गुलाल आज फिक्स आहे, बैल चांगले पळाले तर आज गुलाल आपला फिक्स आहे.
हम्म.
आणि तसंच झालं.
हम्म.
गट सेमी गट सेमीला गाडी चांगली पळाली. आता तिसरा फेर असल्याने वासरू जरा कमी पळालं, कारण पहिलंच मैदान तीन म्हणजे तीन फेर आज वासरू पहिल्यांदा पळाले, फक्त राहिले त्याचा आम्हाला अभिमान आहे.
हम्म. हम्म. तर मग
आणि आम आमचं सगळे कापिल कापिलचे सगळे आमचे मित्र आहेत, आमचे बजरंग बापू किंवा मालक असतील, हे मालक आहेत मनोज मनोज त्यांना बरं वाटलं आज.
हम्म.
मग ह्यांच्या सगळ्यांचं सहकार असल्यामुळे आम्ही आज गुलालात राहिलो.
हम्म.
आणि सगळ्यात जास्त श्रेय मी प्रसाद लटकेंना देतो, की त्यांच्या बैला सुल सुलतानला सगळं सहकार म्हणजे देतो मी त्यांना.
मित्रांनो, त्यांचं नाव घेते ते, कारण त्यांनी नियोजन केलं आणि आज गाडी गुलालात राहिली. तर एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस जोडीदार पळत असतो ना, नर मादी गाडी होत असते त्यावेळेसच यश मिळते आणि गुलाल मिळतो. तर आज त्या बैलाचंही जाणून घेऊया आणि त्यांनी नियोजन केलेलं. ह्या क्षेत्रात आहे ना नियोजन महत्वाचं असतं, कारण ज्यावेळेस नियोजन परफेक्ट होत असते ना त्यावेळेसच गाडी गुलालात राहत असती. आज जवळजवळ त्यांनी वासराच्या मालकांनी दोन तीन वेळा यांचं नाव घेतलं, म्हणजे ह्यांनी परफेक्ट नियोजन केलं असेल. आज काय विचार केलेला आणि हे नियोजन केलेलं?
काय पहिल्यापासून जोडीदार आहे, पहिल्यापासून आपण पळतो एका पायऱ्यात.
हम्म.
आज त्यांची लई इच्छा होती की बाबा बैलावर पळायचंच आहे.
हम्म.
त्याची पा गुलाल पण पाहिजे होता, गुलाल पण भेटत नव्हता. म्हणलं चला गुलाल करूच आज, ही काय पण करू म्हणलं.
हम्म. हम्म.
आणि नशिबानं तो झाला, नशिबानं साथ दिली, झाला गुलाल.
हम्म. हम्म. आता आपल्या बैलाचं काय नाव आहे?
सुलतान.
आता सुलतानचं ही कितवा गुलाल आहे?
हा नाही म्हणला तर दहावा पंधरावा गुलाल आहे.
हम्म.
हो, स- नागठाण्यात राहील, नागठाण्यात चार नंबर केलेला, परवाशी नेरल्यात दोन नंबर केला, विंगात तीन नंबर केलेला आणि कोकणात दोन नंबर झालेला आणि इथं आता सात नंबर झाला.
हम्म. हम्म. हम्म.
असं भरपूर आहेत अजून.
हम्म. काय त्याच्याविषयी सांग चला.
त्याच्याविषयी काय कसं सांगाल तेवढं कमीच आहे त्याच्याविषयी. त्यानं जेवढं दिलंय तेवढं लय दिलंय, म्हणजे भरपूर दिलंय त्यानं आत्तापर्यंत.
हम्म.
एवढं अजून कुणीच दिलेलं नाही, पण त्याने एवढं लय दिलंय आत्तापर्यंत.
हम्म. हम्म. कुठल्या खांदी पळतोय तो?
दोन्ही खांदी पोहतो.
हम्म.
मो जास्त स्पीड म्हणा गेला तर डावीनं जास्त स्पीड.
हम्म. आता आज विजय मिळाला, आज ह्या विजयाचं श्रेय कुणाला देत चला?
आज त्याला सगळं श्रेय आ- जिथनं पुढं मागं सगळं श्रेय त्याचंच आहे.
हम्म.
जे काय आहे ते त्याचंच आहे. आता इथनं पुढचं मागचं सगळं त्याचंच आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही इथं उभा आहे आता.
हम्म. हम्म.
आम्हाला इज्जत सगळं सर्व सर्व ते काय असेल ते ते सगळं तेच आहे.
हम्म. तर मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं ना, त्यांचा एवढा आनंद आहे, हा आनंद पैशाने आपण विकत घेऊ शकत नाही. सगळं श्रेय त्यांनी त्याला दिले, मुख्य प्राण्याला दिले. कारण ज्यावेळेस मुका प्राणी आहे ना, त्याचा मालक आपल्या प्राण्यावर जीव लावत असतो आणि तो जीव तोडून पळून गुलालात राहत असतो, त्यावेळेस आनंद मोठा असतो आणि तो गु आनंद आज दिसतोय.
हो, शंभर टक्के आनंद म्हणजे यार काय सांग सा- काय बोलू शकत नाही एवढा आनंद आहे आज.
हम्म.
जे जेवढे जेवढीने आम्हाला हे केलेलं का नाही तेवढे तेवढ्या तेवढ्यांना बैलांना आज दाखवून दिलं.
हम्म.
हो, काय करू शकतो मी.
हम्म.
पै म्हणजे लय जणांनी पायऱ्या पायऱ्याला फोन केलं, लय लय काय काय झालं.
हम्म.
त्यांनी सांगितलं तुमचा बैल पळत नाही, असं आहे नाही तसं नाही.
हम्म.
त्यांनी आज बैलांना दाखवून दिलं खरं.
हम्म.
म्हणजे बघा मित्रांनो, एका कोणताही नंदी असो त्याला कमी लेखायचं नसतं, कारण तो कधी का कधी ना कधी आपल्या मालकासाठी पळत असतो आणि आपल्या मालकाचं नाव करत असतो.
शंभर टक्के.
या क्षेत्रात अं, कायम समालोचक बोलत असतात लिंगांना लिंगांना मायकूर लिंगांना आपल्या सोबत आहे आणि त्यां- ते पण ह्या नियोजनात होते. आज गाडी कशी पाहिली हो अण्णा?
गाडी चांगली पळाली, गटाला गाडी जाम पळाली, शिमीला जाम पळाली गाडी, गाडीच काही अडचण आली नाही.
हम्म. हम्म.
दोन्ही दोन्ही खांद्यानं चांगली पळाली, गाड्यावरनं बी गाडी चांगली आणली आणि काय विषय वाटला नाही.
हम्म.
गाडीचा नंबर आमचा कमी खायला झाला तरी आम्हाला काय अडचण चुकचुक नाही.
हम्म.
एवढ्या मोठ्या मैदानात राहिलो ह्यात आम्ही समाधान आहे.
हम्म. आता अण्णा, अं, गाडी ज्यावेळेस गटाला पळाली का नाही, तुम्ही बघितली असेल गाडी, असं वाटलं का आपली बैल आज गुलाल करतेली?
हम्म. स्पीड वाटलं होतं गटाला, गटाला बी गाड्या चांगल्या होत्या, हलकी कोण नव्हती.
हम्म.
गटाला बी आपण गाड्या चांगल्या मारल्या, त्यामुळे जरा अंदाज कॉन्फिडन्स होता. एक दोन तीन गाड्या मोठ्या चुकल्या तर आपण राहू कुठं तरी. हा, दोन तीन गाड्या मोठ्या होत्या त्या चुकल्या की वाटलं होतं आपण राहू.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि आज अं, त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. तुम्ही नियोजन केलं, सगळं सहकार्य असतील तुमचे किंवा अजून कोण कोण असेल, त्यांचा आनंद अं, त्यांनी कायम टिकवून ठेवला.
आमची टीम मोठी आहे, जीवलग दोस्ती म्हणून. उंडाळ्याचे अं, मित्र आहे ते, काही इकडले आहे ते कराडमधले आहेत, काही कापिलचे आहे ते. आमचा ग्रुप आंबवडेचे आहे ते. म्हणजे सगळे मित्र आमचे मिळून ती जो ग्रुप आमचा आहे त्या ग्रुपनं सगळं साथ आम्हाला चांगली दिली. गाडी सोडायला वगैरे इकडं तिकडं नियोजन चांगलं केलं. हम्म.
अण्णा तुम्हाला ना कायम असाच ती जोडी गुलाल करून दिला आणि तुमचं नाव चर्चेत ठेवल, मालकाचं नाव चर्चेत ठेवल, जगभर करता येईल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.